देवेंद्र फडणवीस घा साहेब घाबरलेले आहेत. तसंच दिल्लीवरनं आदेश आला असावा की जे जे काय कुठले आपण सर्वे केले त्याच्यामध्ये भाजप काही साठच्या पुढे जात नाही आणि महायुती एकत्रित करून सुद्धा एकशे पंधराच्या पुढे जात नाही. मग दिल्लीवरनं आदेश आला असावा की आता तुमच्याकडे कुठलाही पर्याय राहिलेला नाही, तुम्ही पूर्वी पूर्वीच्या स्टाईलमध्ये जावा, म्हणजे कुठेतरी हिंदू मुस्लिम करा, ओबीसी मराठा करा, त्याच्यावर राजकीय पोळी भाजा असा आदेश केंद्राकडनं आला असावा. म्हणून अशा पद्धतीचे वक्तव्य हे देवेंद्र फडणवीस साहेब करत आहेत. पण याच्या मागचा एकच अर्थ आपण काढू शकतो की देवेंद्र फडणवीस साहेब भाजप आणि महायुतीचे सर्व नेते त्यांचा सर्वे बघितल्यानंतर घाबरलेले आहेत. पण ते कोणाला घाबरले आहेत तर महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेला, मतदारांना घाबरलेले आहेत. शंभर टक्के त्याच प्रकारे हे सरकार तिथं काम करत आहे. घाई गडबडीने निर्णय तिथं घेत आहे. आता दीड दोन वर्षापूर्वी वेगवेगळे मंडळं काढले होते, समाजनिहाय मंडळं काढले होते. असंच काहीतरी त्यांना वाटत होतं की मुंबईचं इलेक्शन लागेल, जिल्हा परिषदच्या लागतील आणि मग कुठेतरी आपले उमेदवार निवडून यावे यासाठी घाई गडबडीने त्यांनी आदेश काढले. अधिवेशनामध्ये सुद्धा या बाबतीतली चर्चा झाली. पण हे विविध समाजाचे महान व्यक्तीच्या नावाने जे यांनी मंडळं काढली त्याला एक रुपया निधी सुद्धा दिला नाही, मनुष्यबळ तिथं दिलं नाही. हे झालं दीड दोन वर्षापूर्वी. आज इलेक्शनच्या एकदम तोंडावर हे आता निर्णय असे घेत आहेत. त्याच्यामध्ये गौमातेचा एक निर्णय घेतला, त्याचा काही विरोध आम्ही करतो असं नाही, आम्ही स्वागतच करतो. पण आमचं आणि शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की खरं संगोपन कोण करत असेल तर ते सर्व शेतकरी कष्टकरी या गौमातेचं संग संगोपन करतात. अशा परिस्थितीमध्ये दुष्काळाच्या काळामध्ये पाणी नव्हतं, चारा नव्हता, त्यामुळे शेतकरी गौमाता सुद्धा या सरकारकडे लक्ष देऊन होते की त्यांना अन्न मिळेल, चारा चारा छावण्यास कुठेतरी सुरू होतील. पण सहा महिने पाच महिने दुष्काळ असताना एक सुद्धा चारा छावणी या सरकारने तिथं काढली नाही आणि कुठं कधी काढली तर जून महिन्यामध्ये पाऊस सुरू झाल्यावर काढली. लंपीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. दूध जे काही अनुदान मिळतंय ते वेळेवर मिळत नाही, अपुरं आहे. त्यामुळे या दृष्टिकोनातून जर या सरकारच्या भावना बघितल्या, जेव्हा गौमाता खऱ्या अर्थाने अडचणीत होती त्यावेळेस मात्र या सरकारने मदत नाही केली. पण आता सरकार अडचणीत असल्यानंतर गौमाता मात्र या सरकारला आठवते, म्हणजे हे हास्यास्पद आहे आणि कुठेतरी स्वार्थी राजकारण आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. एक तर तीस चाळीस टक्के मुला मुलींपर्यंत गणवेश पोहोचलेले आहेत, पण गणवेश पण जर तुम्ही बघितले तर वेडेवाकडे शिवलेले गणवेश आहेत. लहान मुलाला म्हणजे पहिलीतल्या मुलाला पाचवीतला गणवेश आलेला आहे, मग फ्रॉकची जरूरत नाही असं जर काहीतरी कुठेतरी काही प्रमाणात झालेलं आहे. आणि अजून साठ टक्के मुला मुलींना गणवेश पोचले सुद्धा नाही. क्वालिटी गणवेशची खराब आहे. आम्ही हेच सांगत होतो की कॉटनचा गणवेश द्यावा, कापड महाराष्ट्राचं असावं. पण या सरकारने काय केलं तर कुठेतरी गुजरातचं कापड घेतलं, कोणाला शिवायला दिलं ते त्यांनाच माहिती, चांगल्या क्वालिटीने शिवलं गेलं नाही. त्यामुळे या सरकारने काय केलं की इतर विभागामध्ये ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार त्यांनी केलाय तसाच भ्रष्टाचार या लहान मुलांच्या गणवेशामध्ये केलेला आहे. म्हणजे इतकं निर्लज्ज हे सरकार झालंय की पैसे आता कुठेही खायला लागलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये मलिदा खाल्ला, लहान मुलांच्या कपड्यामध्ये कुठेतरी काढलं. त्यामुळे हे सरकार सामान्य लोकांना लोकांवर अन्याय करणारं सरकार आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी mahasatta न्यूजला सबस्क्राईब करा.